नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार, महाराष्ट्राचे न्याय क्षेत्रातील अत्यंत प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आणि जळगाव जिल्ह्याचे सुपुत्र ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचे आज पाचोरा रेल्वे स्थानकावर उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. सकाळच्या सुमारास पाचोरा येथे आगमन होताच भाजप कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या स्वागतासाठी गर्दी केली होती. स्वागत समारंभात ॲडव्होकेट निकम यांना शाल, पुष्पगुच्छ तसेच भारत माता प्रतिमा देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी भाजपचे ज्येष्ठ नेते कांतीलाल शेठ जैन, वासू अण्णा महाजन, गोविंद भाऊ शेलार, भूषणदादा वाघ, विनोद पाटील, ॲडव्होकेट अविनाश सुतार, सुनील महाजन, ईश्वर पाटील, सागर महाजन तसेच इतर अनेक प्रमुख पदाधिकारी या कार्यकर्ते उपस्थित होते. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या यशाचा गौरव करताना सर्वांनी अभिमान व्यक्त केला. हा क्षण फक्त पाचोऱ्यासाठीच नव्हे, तर संपूर्ण जळगाव जिल्ह्यासाठी गौरवाचा आहे. उज्ज्वल निकम साहेबांच्या माध्यमातून आमचा आवाज आता थेट राज्यसभेत ऐकवलं जाईल, अशी भावना यावेळी अनेकांनी व्यक्त केली. या स्वागत सोहळ्याने परिसरात आनंदाचे व उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. ॲडव्होकेट निकम यांनी सर्वांचे मनपूर्वक आभार मानले आणि न्याय व समाजसेवेच्या लढाईत सदैव सक्रिय राहण्याचा निर्धार व्यक्त केला. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.